सिंगल फेज मोटरला स्टार्टर कुठला वापरू? तर हे खूप महत्त्वाचा विषय आहे की स्टार्टर कोणता वापरायचा. स्टार्टरमध्ये साधारणतः 4 प्रकार आहेत. हा तुम्ही बघितला असेल घड्याळाचा ॲनालॉग स्टार्टर जो कॉमन आहे, खूप जुना पद्धत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सेमी डिजिटल म्हणजे ह्या ॲनालॉग घड्याळांच्या ऐवजी डिजिटल घड्याळ आलेला आहे. त्यानंतर हा डिजिटल पॅनल आणि त्यानंतर हा हेवी डिजिटल, असे 4 प्रकार आहेत. तर बाबा कोणता वापरू हे ते प्रत्येक शेतकरी आम्हाला विचारत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी युवराज बागल kite hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आमच्या आता काउंटरवर जे शेतकरी येतात त्यांचा प्रश्न असतोय की सिंगल फेज मोटरला स्टार्टर कुठला वापरू? तर हे खूप महत्त्वाचा विषय आहे की स्टार्टर कोणता वापरायचा. स्टार्टरमध्ये साधारणतः 4 प्रकार आहेत. हा तुम्ही बघितला असेल घड्याळाचा ॲनालॉग स्टार्टर जो कॉमन आहे, खूप जुना पद्धत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सेमी डिजिटल म्हणजे ह्या ॲनालॉग घड्याळांच्या ऐवजी डिजिटल घड्याळ आलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा डिजिटल पॅनल आणि त्यानंतर हा हेवी डिजिटल, असे 4 प्रकार आहेत. तर बाबा कोणता वापरू हे ते प्रत्येक शेतकरी आम्हाला विचारत असतो की हा जो पॅनल आहे हा आता बराच आउटडेटेड झालेला आहे. शक्यतो शेतकऱ्यांनी असा पॅनल वापरायचा टाळावा. ह्याचा प्रॉब्लेम काय आहे, हे जे घड्याळाचे मीटर आहेत हे सारखं वारंवार खराब होतात. जी काय मोटर करंट घेते तो पूर्ण करंट ह्या घड्याळातून जावा लागतो आणि मग हे तुम्हाला अँपियर दाखवतं. तर त्याच्यामुळं तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं तर ह्या अँपियरमधून पूर्ण मोटरचा मेन करंट जावा लागतो. तर हा करंट जात असल्यामुळं हे इथं जॉईंटला, इथं जरी आपण लग्स वापरले असले तरी इथं जॉईंटला हा पॅनल जळायचा शक्यता जास्त असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही असे पॅनल वापरू नका घड्याळाचे, त्याच्याऐवजी तुम्ही डिजिटल पॅनल वापरायला प्रेफर करा. ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, कॉन्टॅक्टर, रिले, कॅपॅसिटर सगळं आहे असं आहे, फक्त ॲनालॉग मीटरच्या ऐवजी डिजिटल मीटर दिलेला आहे. त्यानंतर येतो हा डिजिटल पॅनल आणि त्याच्यानंतर येतो हा हेवी डिजिटल पॅनल. तर अशा रफली 4 प्रकार आहेत. अजून पॅनलमध्ये बरेच प्रकार आहेत पण हे महत्त्वाचे प्रकार आहेत. तर सगळ्यात प्रथम तुम्ही काय बघायचं की आपली मोटर आपली किती HPची आहे. अर्धा, पाऊण, 1, 1.5, 2, 3 आणि 5 हे मुख्यतः HP range आहे. दुसरं आपला त्याचा यूज काय आहे, म्हणजे आपण घरगुती कारणासाठी वापरतोय, पाण्याची टाकी भरण्यासाठी वापरतोय, सिटीत वापरतोय, ग्रामीण भागात वापरतोय. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की आपल्याला साधारणतः ती किती तास चालवायची मोटर. म्हणजे जर आपण शेतात वापरणार असेल शेतीच्या कामासाठी तर ते 7 ते 8 तास वापरतात, काही लोक 16 तास वापरतात. घरगुती असेल तर टाकी भरण्यापुरती 15-20 मिनिटं वापरतात. तर ते आपण किती टाइम चालवणार आहे.
हे महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण बघूया की सिटी आणि ग्रामीण, म्हणजे शहरात आणि ग्रामीण. तर शहरामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी असे पॅनल बघताय, त्याच्याऐवजी आता हा असा डिजिटल पॅनल आलाय. तर सर्वांनी ॲनालॉगच्या ऐवजी डिजिटल पॅनल वापरावा. ॲनालॉग आणि डिजिटलमध्ये फरक काय असतो, तर याच्यामध्ये सॉफ्ट स्टार्टर असतो. ह्याच्यामध्ये जो हा हेवी स्टार्टर असतो कॉन्टॅक्टर, या कॉन्टॅक्टरला काय होतं की कंटिन्यू चालून चालून ह्याच्या पट्ट्या खराब होणं, कॉईल जाणं, असे बरेच प्रकार येतात. प्लस हेवी वायरिंग आहे ह्याचं खूप जास्त. तुम्ही आत बघाल तर सगळीकडे वायरच वायर दिसतात. जेवढं वायरिंग जास्त तेवढा मेंटेनन्स हा जास्त. त्यानंतर हे मीटर वारंवार जातात. आतले कॅपॅसिटर तर दोन्हीमध्ये सारखेच असतात, पण मीटर, कॉन्टॅक्टर, कॉईलचा मेंटेनन्स याला जास्त असतो. त्याऐवजी जर तुम्ही हे डिजिटल पॅनल वापरले तर तुम्हाला तो मेंटेनन्स येत नाही. आता त्या पॅनलचं वायरिंग तुम्ही बघितलंय आणि ह्या पॅनलचं वायरिंग तुम्ही बघा, तुम्हाला फरक लगेच जाणवेल. हा पॅनल मी उघडतोय, याच्यामध्ये बघा तुम्हाला सुटसुटीत वायरिंग दिसतंय, कमी वायरिंग आहे आणि फक्त एक ॲटो आणि कॅपॅसिटर आणि कनेक्टर एवढ्याच गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. त्याच्या विरुद्ध या पॅनलमध्ये बघितलं तर तुम्हाला बरेच मीटर, इंडिकेशन, बटन आणि खूप सारं वायरिंग दिसतंय. कॅपॅसिटर, मोठा कॉन्टॅक्टर आहे. तर शक्यतो शहरात किंवा ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर प्यायच्या पाण्यासाठी किंवा जनावरांसाठी अर्धा पाऊन 1, 1.5, 2 HP पर्यंत हा पॅनल वापरू शकता. पण लक्षात ठेवा, 1 ते 2 तास म्हणजे दिवसातनं तास 2 तास वापरत असेल तर हा पॅनल तुम्ही वापरायचा. फक्त ॲनालॉगच्या ऐवजी डिजिटल प्रेफर करा. डिजिटलला फायदा काय होतोय, मोटरचं व्होल्टेज एम्पियर दिसतंय. इनबिल्ट ड्राय रन ओव्हरलोड असते ह्याच्यामध्ये, की मोटरनं जर पाणी संपलं तर बंद करतं, करंट जास्त घेतला तरी हा बंद करतो. ॲटो मॅन्युअलची सुविधा येते ह्याला. परत यामध्ये जर तुम्ही हायर मॉडेल घेतलं WLC म्हणजे वॉटर लेवल कंट्रोलर, त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यानं फायदा काय होतो की तुम्हाला याच्या एकदा बटन ॲटोवर टाकून दिलं की परत त्या पॅनलपाशी जायची गरज नाही. त्याच्या ते टाकी 50% झाली तुमची की चालू करतो, भरली की बंद करतो. तर तुम्हाला हा पॅनल प्रेफर करा. हा पॅनल कुणी प्रेफर करायचा सेमी डिजिटल, तर ग्रामीण भागात आहेत त्यांनी डिजिटलपेक्षा सेमी डिजिटलकडे जावं, की यामध्ये मीटर फक्त डिजिटल येतं पण कॉन्टॅक्टर हा रेग्युलर येतो. असं का म्हणतो मी, तर हा डिजिटल आहे, याला व्होल्टेज वगैरे सगळं स्टेबल लागतं. व्होल्टेजमध्ये खूप व्हेरिएशन आलं तर सारखं सारखं हा मोटर बंद करू शकतो, का तर मोटरचं एम्पियर व्हेरिएशन असतंय. ग्रामीण भागात का व्होल्टेज वेगळं येतंय, तर ज्यावेळेस सिंगल फेज लाईट असते त्यावेळेस व्होल्टेज वेगळं असतं, फुल येतं. ज्यावेळेस थ्री फेज लाईट असते त्यावेळेस सगळ्या मोटर चालू असल्यामुळे व्होल्टेज हे कमी येतं.
लक्षात ठेवा, व्होल्टेजमध्ये खूप जास्त फरक पडला म्हणून अँपियरमध्ये खूप जास्त फरक पडतो आणि अँपियरमध्ये फरक पडला तर हा सारखं सारखं मोटर ट्रिप करू शकतो. तर त्याच्याऐवजी तुम्ही जर हा वापरला तर रिलेला थोडंसं मार्जिन जास्त असतंय, म्हणजे करंटमध्ये जरी व्हेरिएशन झाला तर रिले काय लगेच ट्रिप करत नाही किंवा शेतकरी वाढवून ठेवू शकतात. पण डिजिटल पॅनलपेक्षा हा का तर रफ अँड टफ आहे, कॉन्टॅक्टर हा हेवी येतो, ग्रामीण भागासाठी हा सुटेबल आहे, शहरी भागासाठी हा सुटेबल आहे. आता काही लोकांचं म्हणणं आहे की हे कशासाठी हे तिन्ही पॅनल की रोजचे अर्धा तास, 1 तास, 2 तास मोटर चालवतात, पण काही शेतकरी हे दिवसातनं 8 तास किंवा 16 तास मोटर चालवतात. हायर HP म्हणजे, आणि त्या मोटर आहेत 3 HP 5 HPच्या असतात. तर साधारणतः सिंगल फेजमध्ये कसं गणित आहे की 1 HPला 6 अँपियर करंट घेते मोटर, 2 HP असेल तर 12 अँपियर घेते, 3 HP असेल तर 18 अँपियर घेते आणि 5 HP असेल तर 30 अँपियर करंट घेते. हा जास्तीत जास्त करंट मी सांगतोय तुम्हाला, याच्यापेक्षा जेवढा कमी घेईल तेवढं चांगली गोष्ट आहे, तेवढी मोटरची इफिशियन्सी चांगली आणि तुमचं व्होल्टेज चांगलं आहे. जेवढं व्होल्टेज कमी तेवढं तुम्हाला कॅपॅसिटर हा जास्त घ्यावा लागेल आणि तेवढं अँपियर हे वाढेल. तर परत शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की कॅपॅसिटर किती वापरू? कंपनीनं स्टँडर्ड दिलं 1 HPला 36चा कॅपॅसिटर, 2 HPला 36चे 2, 3 HPला 50चे 2, हे कंपनीचं स्टँडर्ड आहे. साधारणतः HPला 36. पण लक्षात ठेवा, स्टँडर्ड व्होल्टेज हे कुठेही येत नाही. तुम्ही जर स्टँडर्ड प्रमाणे गेला तर शेतकऱ्यांना तेवढं पाणी मिळत नाही आणि तेवढं आउटपुट मिळत नाही. साधारणतः आपल्या ग्रामीण भागाचा विचार करता तुम्ही 1 HPला 50चा कॅपॅसिटर वापरा, 1.5 HPला 36चे 2 वापरा, 2 HPला 36चे 2 किंवा 36 अधिक 50 किंवा 50 अधिक 50 हे तिथल्या व्होल्टेजवर तुम्ही ठरवू शकता. लक्षात ठेवा, जेवढा कॅपॅसिटर जास्त कराल तेवढं पाण्याचं आउटपुट वाढेल, पण तेवढं अँपियर पण वाढेल. जेवढं अँपियर वाढेल तेवढं मोटरवर लोड वाढेल आणि मोटर जळायची शक्यता ही जास्त आहे. त्यामुळं कमी कॅपॅसिटर व तुम्हाला गरज राहील एवढं पाणी, ह्या दोन्हीचा तुम्हाला थोडासा ताळमेळ साधायचा आहे. 5 HPला 72चे 2 वापरा. आता सगळ्यात महत्त्वाचा हा हेवी डिजिटल पॅनल आहे, तर आता हे सगळेच वापरू शकतात, पण हेवी डिजिटल असल्यामुळे कॉस्ट वाईज हा ह्या सगळ्यांपेक्षा महाग जातो. शेतकऱ्यांनी विचार कसा करायचा आहे की तुम्ही 3 HP 5 HPला शक्यतो हाच पॅनल वापरा, ह्याच्या व्यतिरिक्त ऑप्शन नाही. पण अर्धा पाऊन 1 1.5ला तुम्ही लोअर ऑप्शनला जाऊ शकता, का तर कॉस्ट पण महत्वाची आहे आणि तुम्हाला कॉस्ट टू मेंटेनन्स रेशो कसा हवा आहे, म्हणजे तुम्हाला जर बिलकुलच मेंटेनन्स नको आहे तर तुम्ही हेवीला जाऊ शकता. अधूनमधून तुम्ही करायची तुमची इच्छा असेल, म्हणजे करू शकत असाल तर तुम्ही लोअर कॉस्ट ही निवडू शकता. तर अशा प्रकारे हा हेवी पॅनल येतो. हेवी पॅनलमध्ये काय आहे, ॲटो प्लस कॉन्टॅक्टर म्हणजे डबल प्रोटेक्शन येतं. आता ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की पॅनलमध्ये आपण थोडंसं आता ग्रामीण भागासाठी विचार करतोय, 3 HP आणि 5 HP शेतकऱ्यांसाठी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की जर तुम्ही मोटर ही 8 तास किंवा 4 तासापेक्षा दिवसातनं जास्त वेळ चालवणार आहात, 4 तासापेक्षा, तर हे गोल्ड कॅपॅसिटर वापरू नका, ह्या गोल्ड डब्या काढा, तेवढ्याच व्हॅल्यूचं चौकोनी कॅपॅसिटर वापरा तुम्ही.
स्क्वेअर शेपमध्ये येतो. ह्याची फिल्म ही लहान असते. त्याच MFDचा चौकोनी कॅपॅसिटर घेतला तर फिल्म ही जाड येते. फक्त चौकोनी कॅपॅसिटर तुम्हाला बाहेर ठेवावा लागतो किंवा आपला तसंही एक मॉडेल आहे की चौकोनी कॅपॅसिटर सुद्धा आतमध्ये बसतो. चौकोनी कॅपॅसिटरचा गोल कॅपॅसिटरपेक्षा फायदा काय, तर तुम्ही जर मोटर 4 तासापेक्षा जास्त चालवत असाल तर गोल कॅपॅसिटर हे हीट होऊन गरम होऊन हीट पकडू शकतात. आणि कॅपॅसिटरनं जर हीट पकडली, आपण आता हे ब्रँडेड वापरतोय पण तरीही त्याला एक लिमिट आहे, म्हणजे हे बनवलंय घरगुती वापरासाठी, दिवसातनं तास 2 तास चालवण्यासाठी, ह्याची ड्युटी सायकल ही शॉर्ट असते. पण तुम्ही जर त्याला लॉंग वापरत असाल आणि उन्हाळ्यात वापरत असाल तर उन्हाळ्यात बाहेरचं टेम्परेचर हे 44 पर्यंत जातं आपल्या ठिकाणी आणि कंटिन्यू मोटरचा अँपियर हे जास्त आहे, त्यामुळे आतलं टेम्परेचर हे खूप भयानक वाढतं आणि हाय टेम्परेचरमध्ये हा पेट घ्यायची शक्यता असते. तर तुम्ही लक्षात ठेवा, 3 ते 4 तासापेक्षा मोटर जास्त चालवत असाल तर गोल कॅपॅसिटर काढून टाका आणि चौकोनी कॅपॅसिटर वापरा. तुम्हाला कॅपॅसिटरचं सांगितलं, त्यानंतर पॅनल कसा जोडायचा आणि वायरिंग कशी करायची हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला साधारणतः एक मी सारांश काय देतो की पॅनल कुठला निवडायचा. शक्यतो शेतकऱ्यांनी सेमी डिजिटल म्हणजे ग्रामीण भागात सेमी डिजिटल वापरावा. अॅनालॉग पॅनल हा शहरातही वापरू नका आणि ग्रामीण भागातही वापरू नका. खूप आउटडेटेड झालेली टेक्नॉलॉजी, पण वर्षानुवर्षे तेच वापरत असल्यामुळे आपण तो वापरतोय. ह्याचा मेंटेनन्स खूप जास्त आहे आणि किंमत पण महाग आहे. त्याच किमतीमध्ये तुम्हाला साधारणतः सेमी डिजिटल पॅनल येतो की ज्याच्यामध्ये वायरी सुटसुटीत आणि कमी आहेत आणि मीटर डिजिटल येतं. त्याच्यापेक्षा जर शहरी भागात असाल तुम्ही तर डिजिटल पॅनलच वापरा, की याच्यामध्ये जो कॉन्टॅक्टर येतो तो याच्यामध्ये डिजिटल कॉन्टॅक्टर येतो साधारणतः, आणि याला मेंटेनन्स कमी आहे आणि स्टेबल व्होल्टेजला खूप चांगला चालतो. हा मोटर अजिबात जळू देत नाही तुमची, कारण याच्यामध्ये प्रोटेक्शन असतात. आणि हेवी डिजिटल पॅनल हे सगळेच वापरू शकतात, पण हा कॉस्ट वाईज थोडासा जास्त असतो. तर तुमचे जर 2 HP पेक्षा लहान मोटर असतील तर तुम्ही हे पॅनल वापरू शकता. हा वापरला तर अतिशय उत्कृष्टच. जर 3 HP आणि 5 HP असेल आणि जास्त वेळ मोटर चालवत असाल तर लक्षात ठेवा, गोल कॅपॅसिटर वापरायचे नाहीत, आपल्याला चौकोनी कॅपॅसिटर आतमधले वापरायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय डाऊट असेल तर आमच्या दिलेल्या पत्त्यावर तुम्ही संपर्क साधा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पॅनल कसा जोडायचा आणि काय काळजी घ्यायची हे पाहणार आहोत. धन्यवाद.